नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. उद्या पहिला श्रावण सोमवार. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला अगदी घरच्या घरी खूप सोपी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. तर बघा, या सेवेने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सोमवारी आपली देवपूजा करायची, त्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर सेवा वगैरे सगळं काही करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवामूठ वगैरे पण तुम्हाला अर्पण करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. एकच मिनिटाचा उपाय आहे. दिवसभरामध्ये कधी पण करा, चालेल. आता शिवलिंगावर अभिषेक वगैरे देवपूजा सगळं झाल्यानंतर मग करायचं आहे तुम्हाला एकवीस अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे एकवीस तांदळांचे दाणे घ्यायचे आहेत. त्याला हळद कुंकू वगैरे लागलेलं नसावं. पांढरे शुभ्र एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत, ते तुटलेले नसावेत. हळद कुंकू वगैरे त्याला काही लावू नका. ते एकवीस व्यवस्थित मोजून घ्या. उजव्या हातामध्ये घ्या. घरातल्या एकाने सेवा केली, बाकीचे फक्त बसले तरी पण चालेल. उजव्या हातामध्ये घेऊन सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला देते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र सोळा वेळेस हातात घ्या. देवारासमोर बसा, शिवलिंग समोर ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा किंवा तामणामध्ये ठेवा. कसंही तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल तसं ते एकवीस तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि फक्त सेवा करताना लक्ष त्याकडे ठेवा आणि ते सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावर एकवीस तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. अशी ही साधी सोपी सेवा.
आहे, पण या एकवीस तांदळाचे दाणे अर्पण केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आपल्या दुःखांपासून, अडचणींपासून आपलं रक्षण होत असतं. महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सुख, आनंद येतं, जे प्रत्येकालाच पाहिजे असतं. म्हणून बघा, उद्याच्या सोमवारी न विसरता तुम्ही असा हा छोटासा उपाय करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.